नमस्कार, मी कैलास सायकर या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, आजचा एक खास व्हिडिओ आहे. जिल्हा परिषदेमध्ये माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाच्या जागा या पवित्र पोर्टलमार्फत भरल्या जाणार आहेत. तर कोणत्या जिल्हा परिषदेच्या या जागा आहेत, किती जागा आहेत आणि विषयानुसार त्याचप्रमाणे पहा जातनिहाय जी जागांची विभागणी आहे ती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. याआधी कदाचित तुम्ही ही जी जाहिरात आहे ती पाहिलेली नसेल तर पहा, हा व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पाहत राहा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर या व्हिडिओमध्ये आपण मराठी आणि उर्दू माध्यमाच्या ज्या जागा आहेत तर ती पाहणार आहोत. तर ती जिल्हा परिषद आहे पहा, Yevatmal Zillha parishad. राज्यातील पहा बऱ्याच जिल्हा परिषद आहेत. पहा पालघर, अमरावती, नांदेड, परभणी, गडचिरोली, त्याचप्रमाणे पहा नंदुरबार या जिल्हा परिषदामध्ये माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाच्या शाळा आहेत त्या जिल्हा परिषदेमार्फत चालवल्या जातात. आणि तर या यवतमाळ जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा माध्यमिक व उच्च माध्यमिकाच्या शाळा आहेत आणि त्या ठिकाणी या ज्या शाळा आहेत त्या जिल्हा परिषदेमार्फत चालवल्या जातात. त्यामुळे पहा या ठिकाणी जी मुलाखत आहे तर ती होणार नसून फक्त टेटच्या गुणांवरती ही जी भरती आहे ती होणार आहे. त्यामुळे यवतमाळ जिल्हा परिषदेच्या आसपास जे विद्यार्थी असतील किंवा ज्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी जॉब करण्याची इच्छा असेल तर ते विद्यार्थी यासाठी पसंतीक्रम नोंदवू शकतात. तर पहा, खाजगी संस्थांपेक्षा जिल्हा परिषदेमध्ये पसंतीक्रम देणं तुम्हाला कधीही योग्य ठरणार आहे. पाहूया कोणकोणत्या विषयासाठी किती जागा आहे. या ठिकाणी 9वी ते 10वीसाठी पहा मराठी माध्यमासाठी मॅथ आणि सायन्स गणित विषयासाठी 7 जागा आहेत पहा या ठिकाणी. त्याच्यानंतर इंग्लिश या विषयासाठी 20 जागा आहेत पहा, सगळ्यात जास्त जागा आहेत इंग्लिश विषयासाठी. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी हायर सेकंडरी म्हणजे 11वी ते 12वीसाठी गणित विषयासाठी 2 जागा आहेत. त्याच्यानंतर पहा फिजिक्स या विषयासाठी 2 जागा आहेत, बायोलॉजी या विषयासाठी 2 जागा आहेत. असे एकूण 33 जागा या माध्यमिक व उच्च माध्यमिक या विभागासाठी आहेत. तर पहा, जे विद्यार्थी जिल्हा परिषदमध्ये उच्च माध्यमिकमध्ये जॉब करू इच्छितात त्यांच्यासाठी एक खास सुवर्णसंधी आहे. तर पसंतीक्रम देण्यासाठी हा पसंतीक्रम तुम्ही जिल्हा परिषदेचा देत असताना सुरुवातीला दिला तर तुम्हाला निश्चितच या ठिकाणी चान्सेस मिळू शकतात. तर पहा कोणकोणत्या कास्टसाठी आहेत या जागा. तर या आरक्षण या जागांचा तपशील या ठिकाणी पहा. अनुसूचित जातीसाठी 8 जागा आहेत पहा, महिलांसाठी 2, माजी सैनिक 1, त्याच्यानंतर पहा सर्वसाधारण 5 आणि एकूण 8 जागा आहेत. त्याच्यानंतर पहा भजड NTDS कॅटेगरीसाठी सर्वसाधारण 1 जागा आहे. त्याच्यानंतर पहा SEBC या कॅटेगरीसाठी महिलांसाठी 2, माजी सैनिकांसाठी 1, सर्वसाधारण 4 अशा 7 जागा आहेत. EWS या कॅटेगरीसाठी महिलांसाठी 1, माजी सैनिकांसाठी 1, सर्वसाधारण 2 अशा 4 जागा आहेत. ओपन या कॅटेगरीसाठी पहा या ठिकाणी सगळ्यात जास्त जागा आहेत, 13 जागा आहेत. महिलांसाठी 4, माजी सैनिकांसाठी 2, अंशकालीन 1, प्रकल्पग्रस्त 1, त्याच्या भूकंपग्रस्त 1, खेळाडूंसाठी 1, सर्वसाधारण 3 अशा 13 जागा आहेत पहा. अशा एकूण 33 जागांसाठी ही जी उच्च माध्यमिक व माध्यमिक विभागासाठी यवतमाळ जिल्हा परिषदामध्ये मराठी माध्यमासाठी या जागा आहेत. तर पहा तुम्ही या ठिकाणी खाली या ठिकाणी पहा शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद यवतमाळ, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ यांची सही आहे तर ती पाहू शकता. त्याच्यानंतर पाहूया उर्दू माध्यमाच्या किती जागा आहेत.
तर पहा, उर्दू माध्यमासाठी पहा 9वी ते 10वीसाठी जागा आहेत. त्याच्यामध्ये मॅथमॅटिक्स गणित विषयासाठी 2 जागा आहेत, इंग्लिश लँग्वेजसाठी 3 जागा आहेत, अशी एकूण 5 जागा आहेत पहा उर्दू माध्यमसाठी. उर्दू माध्यमच्या विद्यार्थ्यांनासुद्धा ही एक सुवर्णसंधी आहे. त्याच्यानंतर पहा, ही ज्या जागा आहेत त्या फक्त अनुसूचित जमाती ST कॅटेगरीसाठी 5 जागा आहेत, महिलांसाठी 2, माजी सैनिकांसाठी 1, सर्वसाधारण 2 अशा 5 जागा या ठिकाणी आहेत. बाकीच्या इतर कॅटेगरीसाठी या ठिकाणी उर्दू माध्यममधून जागा नाहीत. तर पहा, या ठिकाणी ही तुम्ही ही जी याड आहे तर ती पाहू शकता. या शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद यवतमाळ, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ यांच्या सहीने ही जी जाहिरात आहे तर ती आहे. तर तुम्हाला पहा, ही जाहिरात पाहिजे असेल तर तुम्हाला त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्याचप्रमाणे पहा, तुम्हाला जिल्हा परिषद यवतमाळ यांची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जाऊनही त्या ठिकाणी तुम्हाला ही जाहिरात डाउनलोड करून घेता येईल. तर पहा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच प्रकारच्या पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.